आपण दिवाळीत घरी आलेल्या पाहुण्यांसाठी छान चटपटीत आणि मस्त असा चायनीजच्या गाडीवरती मिळतो तसा नाश्ता आज आपण इथे बघणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. एक किलो कोबी घेतलेला आहे, जितका बारीक तुम्हाला चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे. किसून अजिबात घेऊ नका, नाही तर कोबीला पाणी खूप सुटतं. त्यानंतर ना इथे मी सहा शिमला मिरची जितक्या बारीक चिरता येईल तेवढ्या बारीक चिरून घ्यायच्या. कांद्याची पात तुम्हाला जेवढी बारीक चिरायची तेवढी चिरायची आहे. आणि काकडी मी इथे किसून घेतलेली. काकडी जेव्हा आपल्याला मंचुरियन्स बनवायचे तेव्हाच किसायची, अगोदर जर किसून ठेवली तर काकडीला खूप पाणी सुटतं. आणि इथे जो पातीचा ओला कांदा असतो तो दोन कांदे मी छोटे कापून घेतलेले आणि ते सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. आणि तुमच्याकडे जर गाजर असेल तर गाजरसुद्धा तुम्हाला इथे किसून घालायचे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला आलं आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे. लक्षात ठेवा, पेस्ट नाही घालायची, तर ठेचा घालायचा आहे. अर्धा चमचाभर आपल्याला इथे अर्ध्या चमच्यापेक्षा कमी आपल्याला काळी मिर पूड यामध्ये घालायची आहे. मीठ घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर ना शेजवान चटणी आपल्याला आवर्जून यामध्ये घालायची आहे. शेजवान चटणी झाली की टोमॅटो चिली सॉस जो असतो तो यामध्ये एक चमचा खायचा आहे. एक चमचा जो पोहे खायचा चमचा असतो तो घालायचा आहे. एक चमचा आपल्याला सॉस घालायचा आहे. त्यानंतर ना सोया सॉस आपल्याला एक चमचा घालायचा आहे आणि एक चमचा विनेगर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला चवीप्रमाणे यामध्ये घालायचं आहे आणि मिठाची क्वांटिटी जी आपण यामध्ये घालणार आहे ते अगदी कमी ठेवायची आहे, कारण जे आपण सॉस घालतोय त्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं. आता हे आपल्याला सगळ्यात पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ना आपल्याला यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. कॉर्न पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे. सुरुवातीला आपल्याला अगदी पोहे खायचे जे चमचे असतात ते तीन किंवा चार चमचे घालायचे. त्यानंतर ना तांदळाचं पीठ मी इथे घेतलेले ते आपल्याला इथे तीन किंवा चार चमचे घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ना बेसन पीठ आपल्याला यामध्ये तीन चमचे घालून घ्यायचे. बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालायचं. आता तुम्हाला जर यामध्ये बेसन पीठ घालायचं नसेल तर बेसन पिठाच्या जागी तुम्ही यामध्ये तीन चार चमचे मैदा घातला तरी चालेल. आणि हलक्या हाताने हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मळतोय अगदी तसं अजिबात आपल्याला हे मळायचं नाहीये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. रगडून रगडून जर तुम्ही मिक्स केलं तर जे आपण मंचुरियनचे गोळे बनवणार आहे तळल्याच्या नंतर ना ते खुसखुशीत न राहता चिवट आणि चिकट असे निबार होऊ शकतात. त्यामुळे मळताना आपल्याला हलक्या हाताने हे मळून घ्यायचं आहे. आणि जर नंतरनं आपल्याला असं वाटलं की हे आपलं मिश्रण पातळ आहे, ओलसर आहे, तर नंतरनं तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ किंवा कॉर्न पावडर तुम्ही इथे घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केलं की लगेच आपल्याला मंचुरियनचे बॉल्स करायचे आणि तळायला घ्यायचे. असं मिक्स करून ठेवू नका, नंतर नंतरनं भाज्यांना पाणी सुटतं आणि मग नंतरनं ते खूप ओलं होतं. तर छोटे छोटे आपल्याला इथे गोळे करून घ्यायचे आणि मंद आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. सुरुवातीला तेलामध्ये जेव्हा आपण मंचुरियनचे बॉल्स सोडून घेणार आहे तेव्हा गॅस इथे मोठाच ठेवलेला आहे, पण तेल इथे मीडियम तापून घ्यायचे. तेल जास्त कडक नाही तापवायचं, मीडियम तापवायचे. पण त सोडताना तेलामध्ये जेव्हा आपण बॉल्स सोडतोय तेव्हा गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे ते तेलामध्ये विरघळणार नाही. नंतर ना थोडेसे तळले गेले की आपल्याला उलटे करायचे, गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती छान कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला हे मंचुरियनचे बॉल इथे तळून घ्यायचे. तळ तळत असताना आपल्याला ते सारखे खालीवर अजिबात करायचे नाही, कारण आपण यामध्ये पिठाचं प्रमाण कमी असतं आणि भाज्यांचं प्रमाण जे असतं ते खूप असतं, त्यामुळे ते सुटण्याची शक्यता असते. आणि कुरकुरीतपणा आला, हलकासा सोनेरी कलर आला की आपल्याला हे काढून घ्यायचं. तर सुरुवातीला जेव्हा तेलामध्ये मी सोडले तेव्हा बॉल्स मोठे दिसत होते, पण तळल्याच्या नंतर ना भाज्यांमधलं पाणी जे असतं ते उडून जातं, पीठसुद्धा आवळलं जातं. अशा वेळेस मंचुरियन्स आपल्या इथे त्यांची साईज जी असते ती छोटी होते. तरीही तुम्हाला जर ते छोटे छोटे बनवायचे असेल तर बॉल्स तुम्हाला इथे सुरुवातीलाच कच्चे जे असतात ते छोटे बनवून घ्यायचे. तर इथे आपण मंचुरियन्स या पद्धतीने तळून घेतलेले आहे. आता आपण इथे ग्रेव्ही बनवून घेणार आहे. ज्या कढईमध्ये तळून घेतलं होतं त्याच्यातलंच तेल कमी केलेलं आहे, एक पळीभर छोटी पळीभर तेल ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चिमूटभर काळी मिरी घालायची, आला लसण ठेचा घालायचा आहे, पेस्ट घालायची नाही तर ठेचा घालायचा आहे किंवा आलं लसूण आपल्याला बारीक चिरून घालायचे. सिमला मिरची घातलेली आहे, कोबी घातलेला आहे, कांद्याची पात आणि कांदा आपल्याला हे सगळं आपल्याला बारीक चिरून घेतलेलं जे आहे ना त्यातलंच मी थोडं थोडंसं साईडला काढून ठेवलं होतं आणि ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तेलामध्ये घालताना गॅस आपल्याला बारीक करायचा नाही, मोठ्याच गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. भाज्या आपल्याला इथे शिजून अजिबात घ्यायच्या नाही, त्यामध्ये शेजवान चटणी घालायची आहे, सोया सॉस घालायचा आहे, सोया सॉस घालून घ्यायचा आहे, टोमॅटो प्युरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे, दोन चमचे साखर घालायचे, चवीप्रमाणे हलकंसं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे, चमचेभर विनेगर आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं की इथे कॉर्न पावडर मी इथे घेतलेले, त्यामध्ये आपल्याला थोडंसं त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं सोया सॉस घालायचा आहे आणि चिली फ्लेक्स आपल्याला त्यामध्ये घालून ते मिक्स करून घ्यायचं आणि मग आपल्याला यामध्ये घालायचं, म्हणजे छान अशी एक ग्रेव्ही तयार होते. ग्रेव्ही तयार झाली की त्यामध्ये तळून घेतलेले मंचुरियनचे बॉल आपल्याला यामध्ये घालायचे आहे. थोडंसं तुम्हाला जर असं वाटलं की ते खूप सुक्कं आहे, खूप ड्राय आहे, तर थोडंसं पाणी घाला आणि फक्त एक मिनिट झाकण ठेवा. त्यापेक्षा जास्त झाकण ठेवू नका, नाहीतर मंचुरियन्स असे ओले होतील आणि कुरकुरीतपणा त्याला अजिबात राहणार नाही. तर इथे बघू शकता कलर एकदम छान आलेला आहे, अगदी चायनीजच्या गाडीवरती मिळतो तसं इथे कलरसुद्धा त्याला एकदम डार्क असा आलेला आहे सोया सॉससारखा. मंचुरियन छान व्यवस्थित, जास्त मोठे नाही जास्त बारीक नाही आहे आणि ग्रेव्ही एकदम छान घट्टसर झालेली आहे. एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं. वरनं छान तुम्ही पातळ चिरलेला कोबी, कांद्याची पात, शिमला मिरची घालू शकता आणि छान खायला शकता. अशा पद्धतीने दिवाळीत आलेल्या पा फराळाला आलेल्या पाहुण्यांसाठी तुम्ही झटपट आणि छान असा चटपटीत फराळाबरोबर हा नाश्ता बनवण्याचा एक उत्तम पर्याय.